नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण Indumati Paigankar Kanan Kaushal यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. 21 मार्च 1939 रोजी Indumati Paigankar यांचा जन्म झाला. कृष्णधवल चित्रपटांच्या कालखंडात ज्या सोज्वळ सोशिक सौंदर्यवतीचा बोलबाला होता, त्या काळातील नायिकांच्या अनेक लोभस चेहऱ्यांपैकी Indumati Paigankar, पूर्वाश्रमीच्या इंदुमती शेठ यांचा एक चेहरा होता. अगदी शाळेपासून त्यांना अभिनयाची आवड होती. महाविद्यालयीन काळात ही आवड अधिक दृढ होत गेली. अर्थशास्त्र व इतिहास हे विषय घेऊन त्या MA झाल्या. त्याच दरम्यान महाविद्यालयातील सांस्कृतिक महोत्सवांमधून अनेक नाटकात त्यांनी काम केलं. या माध्यमातून त्यांना अभिनयाकरता हिंदी नाटकांमधून संधी उपलब्ध झाली. दो जहां के बीच या हिंदी नाटकांमध्ये Indumati Paigankar यांनी संजीव कुमार आणि लीला चिटणीस या दिग्गज कलाकारांसोबत काम केलं होतं. या नाटकातील त्यांच्या अभिनयामुळे त्यांना अनेक नाटकांसाठी विचारणा झाली. नकळतपणे अभिनय क्षेत्राशी दिशा त्यांच्यासाठी नक्की झाली. पहर या हिंदी चित्रपटाने चित्रपट क्षेत्रातील त्यांची कारकीर्द सुरू झाली. त्यानंतर आशा के दीप या हिंदी चित्रपटातही त्यांनी एक भूमिका साकारली. दुर्दैवाने हे दोन्ही चित्रपट अपूर्ण राहिले, पण या दोन्ही चित्रपटांमुळेच चित्रपट या माध्यमाची त्यांना जवळून ओळख झाली. फोटोजेनिक चेहरा, चेहऱ्यावरील लोभसवाणे आणि मृदुभाव आणि उपजत अभिनयगुण यामुळे रंगभूमी आणि चित्रपट या दोन्ही माध्यमांमध्ये त्यांचा स्वाभाविक आणि सहज वावर होता. आखरी दिन पहिली रात या कमाल अमरोही निर्मित चित्रपटादरम्यान त्यांनी Indumati Paigankar यांना Kanan Kaushal असं नाव दिलं. प्रदर्शित झालेला त्यांचा पहिला हिंदी चित्रपट म्हणजे Maan Apmaan. राजा ठाकूर यांनी दिग्दर्शित केलेल्या या चित्रपटानंतर एकामागून एक हिंदी चित्रपट त्यांना मिळत गेले. 1975 साली प्रदर्शित झालेल्या Jai Santoshi Maa या चित्रपटाने त्यांना भारतभर प्रसिद्धी मिळाली. त्यानंतर अनेक चित्रपटात त्यांनी भूमिका साकारल्या. राजा ठाकूर यांनी दिग्दर्शित केलेल्या एकटी 1968 सालचा हा चित्रपट इंदू पैंगणकर यांचा पहिला मराठी चित्रपट होता. त्यांनी 30हून अधिक जास्त मराठी चित्रपटांमध्ये भूमिका केल्या. अरुण सरनाईक या सहकलाकाराबरोबर त्यांच्यावर चित्रित झालेले का रे दुरावा का रे अबोला हे गीत आजही लोकप्रिय आहे. 16 गुजराती आणि 4 भोजपुरी चित्रपटात देखील त्यांनी भूमिका केल्या. 1976 सालचा पाहुणी हा चित्रपट या मराठी चित्रपटासाठी महाराष्ट्र शासनाने सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीच्या पुरस्काराने त्यांचा गौरव केला. इंदुमती यांनी रूपसाधना आणि वधूचा साज ही सौंदर्यविषयक पुस्तके लिहिली आहेत. त्यापैकी रूपसाधना या पुस्तकाला राज्य शासनाचं पारितोषिक मिळालं. काही कलाकारांचा जन्म हा ठराविक भूमिका करण्यासाठीच झालेला असतो. त्याशिवाय ती व्यक्तिरेखा परिपूर्ण होत नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपल्याकडे पौराणिक चित्रपटांची निर्मिती ही मूकपटापासून सुरू झाली होती. हा प्रवाह बोलपटांमध्ये होत राहिला आणि आजही कायम आहे. त्यातील अनेक चित्रपट प्रेक्षकांच्या पसंतीला उतरले. काही उल्लेखनीय ठरले तर काही पौराणिक चित्रपटांनी यशाचे उच्चांक नोंदवले. त्यातलाच एक उल्लेखनीय चित्रपट म्हणजे Jai Santoshi Maa. 1975मध्ये प्रदर्शित झालेल्या या सिनेमाची कथाही प्रत्येक प्रेक्षकाच्या मनाला भिडणारी अशी होती. त्याचं प्रमुख कारण म्हणजे कलाकारांचा दिलखेचक अभिनय.
देव आणि भक्त यांचं नातं आणि भक्ताची प्रतिमा साकारणाऱ्या अभिनेत्री Indumati Paigankar या सर्व गोष्टींमुळे हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर तुफान लोकप्रिय ठरला. खरं तर अभिनेत्री इंदुमती यांनी 1962 पासून या क्षेत्रात प्रवेश केला. बालपणीच म्हणजे शाळा, त्यानंतर महाविद्यालयातून मेळ्यांमधून संस्कृत, मराठी, हिंदी, कन्नड नाटकांमधून भूमिका केल्या. अर्थशास्त्र व इतिहास हे विषय घेऊन MAचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर ॲक्युपंक्चर आणि ब्युटिशियन या विषयांचं अध्ययन त्यांनी केलं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर लगेच त्यांचा विवाह शशिकांत पैंगीणकर यांच्याशी झाला. लग्नानंतर गोव्यातील पैंगीण गावातून त्यांनी मुंबईत स्थलांतर केलं. Indumati Paigankar ह्या मूळ गोव्याच्या असल्याने मुंबईतील गोमांतक मराठा समाजाशी अनेक कारणांनी त्यांचा संबंध येत असे. याच संस्थेने वर्तुळाचे दुसरे टोक हे नाटक नंदकुमार रावते यांच्या दिग्दर्शनाखाली महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेत सादर केलं होतं. त्यातल्या त्यांच्या भूमिकेला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला होता. पुढे गोवा हिंदू असोसिएशनने इंदुमती पैंगीणकरांना महाराणी येसुबाईची भूमिका साकारण्याची संधी दिली. व्यावसायिक रंगभूमीवर त्यांचं पडलेलं ते पहिलं पाऊल होतं. त्यानंतर त्यांना अनेक हिंदी नाटकातून सुद्धा भूमिका मिळू लागल्या. या अनुभवाच्या बळावर त्यांचा हिंदी सिनेसृष्टीत प्रवेश झाला. Kanan Kaushal या नावाने त्यांनी चित्रपटासाठी अभिनय केला. पण जय संतोषी माच्या भव्य यशानं त्यांचं हे नाव काही काळ तरी बाजूला पडलं आणि प्रेक्षकांमध्ये संतोषी माता याच नावाने त्या ओळखल्या जाऊ लागल्या. त्यानंतर अनेक पौराणिक चित्रपट त्यांच्या वाट्याला आले, पण म्हणाव्या तशा त्यांच्या इतर व्यक्तिरेखा फारशा गाजल्या नाहीत. हिंदी चित्रपटांसोबत मराठी, गुजराती आणि भोजपुरी चित्रपटांमध्ये त्यांनी विविध भूमिका साकारल्या. गुजराती चित्रपटात त्यांनी भूमिका केलेल्या जवळजवळ सर्वच भूमिकांना मानसन्मान आणि पुरस्कार मिळाले. उल्लेख करावा असे त्यांचे महत्त्वपूर्ण चित्रपट म्हणजे पाहुणी, भाबडी, Maan Apmaan, एकटी, कार्तिकी, मामा भाचे, लक्ष्मणरेखा, चंद्र आहे साक्षीला, श्रद्धा यासोबत 18 ते 20 हिंदी मराठी नाटकांमधून महत्त्वाच्या भूमिका त्यांनी साकारल्या. 1962 ते 1992 अशी 30 वर्षाची कारकीर्द रंगभूमी तसेच रुपेरी पडद्यावर व्यतीत केल्यानंतर काही काळ रूपसाधना या मथळ्याचं सौंदर्य या विषयावर लेखही त्यांनी लिहिले. त्यांच्या या निर्मितीला उत्कृष्ट वाङ्मय निर्मितीचा पुरस्कार मिळाला. तर वधूचा साजशृंगार हे त्यांचं पुस्तकही प्रकाशित झालं. भावपूर्ण आणि लाघवी डोळे, बोलके डोळे, उंच तसंच शिडशिडीत बांधा असं काहीसं वर्णन Indumati Paigankar यांच्या व्यक्तिमत्वाचं करता येईल. अभिनयासोबतच लेखिका म्हणून त्यांनी मिळवलेली ओळख ही सुद्धा त्यांचा महत्त्वाचा पैलू असल्याचं सांगते.